हाय, तर स्वागत आहे तुमचं माझ्या मिनी व्लॉगमध्ये. तर बघा, आता आंघोळ वगैरे झाली, पूजा वगैरे झाली आणि साडी घातली की मी स्वतःलाच बघत असते. बघा, अशी मस्त मस्त आंघोळ करून अशी मस्त साडी घातलेली बघा, अशी मस्त. <laughs> तर स्वतःलाच खुश होत असते मी. तर साडी घातली ना, काय माहिती, मी सारखं दिवसभर पण नाही का 10 वेळेस आरशात बघत असते. तर बघा, मी आता मस्त अशी पूजा पण केलेली आहे इकडे. हे बघा, अशी मस्त आज सोमवारची पूजा झालेली आहे माझी. आणि आजकाल काय माहिती, हारवाले एवढे चिकट झाले, फुलंच नाही देत. हारसोबत 4-5च फुलं देतात माहिती आहे का. हा हार आहे 50चा आणि त्याच्यासोबत बघा फुलं 4-5. आणि मग मी पूजा करून फटाफट बघा इकडे अशी मस्त ह्याची आमटी केलेली, आखी मसूर. हा बघा, आखी मसूरची आमटी, पोरांसाठी पोहे. इकडे सुट्ट्या आहेत 4 दिवस, तर एवढं डोकं खातायत खायला. आणि ही होती रात्रीची पनीरची भाजी आणि रात्रीचा शिळा भात होता, जिरा राईस. तर एवढी भाजी वाचलेली बघा. आणि इकडे मी चपात्या केलेल्या आणि मिस्टर मी हे गळ्यातलं घातलेले, तर मग ते सारखं मला टोकत होते, ते काढून टाक, काढून टाक म्हणून. मी नाही का असं चिडून बघा ते काढत होते, कारण की मला असं छोटंसं जास्त गोल्डचं नाही आवडत, काय माहिती का. तर मग म्हटलं जाऊ द्या, कशाला उगाच <laughs> करायची किटकिट नाही का, जाऊ द्या म्हटलं घालूया. मग मी काय केलं, म्हटलं छोटंवालं ठेवून दिलं. ते पण सोन्याचंच आहे, पण ते बोलतात नाही घालायचं, एवढं आहे तर कशाला, मी कमवते कशाला ठेवायला. मग मी म्हटलं चला घालूया. तर मग म्हटलं बघा मी घालत होते. हे खूप हेवी आहे माहिती आहे का, खूप म्हणजे खूपच. तर मला आवडतच नाही आहे, पण जाऊ द्या आता त्यांनी घेतले मला एवढं आवडीने तर घालावं म्हटलं. मग मस्त असं घातलं, पण छान वाटतं, पण मलाच काय माहिती, मलाच ना आवडते. बघा मी असं मस्त गळ्यातलं घातलं आणि माझी मुलगी बघा तिकडून नाश्ता करतीये. हे बघा, छान वाटते ना, कसं वाटते नक्की कमेंटमध्ये सांगा. इकडे असे मस्त मस्त मग मी आता तयार होऊन मी जाणार होते बाप्पाकडे. हे बघा कसं वाटते गळ्यातलं. चला मग मी मंदिरात आले बघा. तर आता आपले बाप्पा उद्या जाणार, म्हणजे मंदिरात बाप्पा राहणार, पण हे सगळं डेकोरेशन वगैरे सगळं काढणार ना. तर बघा कसे आपले मस्त बाप्पा बसलेत, कसले थाटात बघा आपला राजा. इकडे असे आपले मस्त मस्त बाप्पा आहेत. हे बघा, हा इकडे हा छोटा विसर्जन करतो फक्त, हा असंच असतो. आणि मग मला नाही का तिकडे बसले मी जाऊन, मला लय कसं तरी वाटत होतं. मग बाप्पाकडे बसला ना थोडं असं मस्त मस्त. हा बघा तो छोटा आहे ना, तोच विसर्जन करणार. आणि असं मन भरून येतं बाप्पांना बघून, कसली भारी मूर्ती बघा आपल्या बाप्पाची. तर हा आहे आमचा राजा मुंजाबा वस्तीचा. तर कसा वाटला? इकडे महाराज पण आहेत बघा. असं मस्त मग मी थोडा वेळ बसले, असं मन शांत वाटत होतं नाही का, घरामध्ये तेच तेच. आणि उचलून तिकडे पेढे पण खात होते बघा. <laughs>